तर कसे आहे भैया? एकदम मस्त आहे ना? तर मस्तच असायला पाहिजे भैया. आज तू कोण आलाय आम्हाला परेशान करायला? यस भैया, परेशानच करायला आलोय. तुम्हाला माहिती आहे का, नेमकीच माझी दहावी संपली होती भैया. मग मग काय भैया, नेमकीच दहावी संपली. पोरं आता माझ्या क्लासमधले कसे भैया, आमिर बापाचे पोरं, ठीक आहे. आता चालले भैया चांगले चांगले, कोणी चाललं आर सी सीला चाललं, कोणी I I बीला चाललं, तर कोणी कशा कुठं, तर कोणी कुठं भैया. तो टाइम होता भैया कोरोनाचा, ठीक आहे. त्या टायमामध्ये जस्ट आम्ही कोरोनाच्या परीक्षा म्हणजे कोरोनाचा एक पेपर आमचा कॅन्सल झाला होता. कॉम्प्युटर ॲप्लिकेशनचा, मी सी बी एस ई बोर्डला होतो ना, तर कॉम्प्युटर ॲप्लिकेशनचा पेपर ना भैया कॅन्सल झाला होता. मग काय झालं भैया, आता आमिर बापाचे पोरं म्हणल्यावर चालले आर सी सीला चालले, I I बीला चालले, कोणी कुठं चाललं तर कोणी कुठं चाललं. त्या टायमाला भैया आता आपलं यूट्यूब काही चांगलं आहे म्हणजे एवढं भारी नव्हतं, अलख पांडे सरांचं होतं. पण आता म्हणजे त्या टायमाला कसं होतं ना भैया, नाही भैया आपल्या संगतले चालले बाहेर आणि आपण काय करावं घरी बसून, ठीक आहे. मस्तपैकी आपण पण काय <laughs> पप्पा मला जायचं, पप्पा मला जायचं, मला काही पाहिजे नाही, काहीच नाही, मला फक्त बाहेर शिकायला जायचं. पप्पा म्हणे भैया तुला इथं आपल्या जवळपास चांगले क्लासेस लावून देतो वगैरे वगैरे, बाहेर जाऊन काय म्हणे, ठीक आहे. नाही पप्पा मला ऐकायचं नाही, मला जायचंय, <laughs> ठीक आहे. हे आपलं चाललं भैया, ठीक आहे. नाही पप्पा मला ऐकायचं नाही, मला जायचंय, फक्त जायचंय जायचंय जायचंय, ठीक आहे. हेच मग इकडून तिकडून आता ॲडमिशन करून दिलं जी सी म्हणजे आता गायकवाड संभाजीनगरचे आपले क्लासेस आहे, गायकवाड क्लासेस म्हणून आहे त्या ठिकाणी, ठीक आहे भैया. खूप चांगले क्लासेस चालले, ठीक आहे, खूप क्ला चांगले क्लासेस चालले. पण भैया सर्वात पहिले आमच्या ऑनलाईन क्लासेस चालले भैया. आता ऑनलाईन क्लासेसमध्ये काय करायचं ना भैया, ठीक आहे, लेक्चर लेक्चरवर आमचं ध्यान नसायचं, ठीक आहे, लेक्चरवर आमचं ध्यान नसायचं, आमचं दुसऱ्याच गोष्टींवर ध्यान असायचं. म्हणजे भैया फ्रेंड्स बनवणं, आता जसं आता दहावीमधून आता अकरावीमध्ये गेलो होतो, ठीक आहे, आता आम्हाला फ्रेंड्स इम्पॉर्टंट नको, सांगा सांगा, <laughs> ठीक आहे भैया, फ्रेंड्स बनवणं चालू ऑनलाईनमध्ये, ठीक आहे. हातकून आता मेसेज, आता झूम मीटिंग राहायच्या भैया, झूम मीटिंग, ठीक आहे. हातकून आता सरला मेसेज टाकायच्या ऐवजी असं एखादं नाव पाहायचं चांगलं आहे की चांगलं कोणतं नाव दिसतंय, ठीक आहे, स्क्रॉल करायचं, त्याला असं टच करायचं भैया, ठीक आहे. टच केल्यावर हातकून sir I have a doubt, ठीक आहे, असं टाईप करायचं आणि बरोबर तो मेसेज त्या म्हणजे समोरच्या व्यक्तीला ॲटोमॅटिकली चालल्या जायचा, ठीक आहे. आता ते काय म्हणते, मी सॉरी, ती काय म्हणते, अरे भैया आम्हाला समजलं तुम्हाला काय म्हणायचंय, ठीक आहे. आता मग आता ते काय म्हणतं माहिती का, <coughs> मी थोडी ना सर आहे तुम्हाला म्हणतोय की डाऊट विचार, ठीक आहे. आता बघा, ठीक आहे, ह्या गोष्टीमध्ये काय माहिती आहे, तथ्य नाहीये, ठीक आहे. ते काय म्हणतं, मी थोडी ना सर आहे ती, मग आपणच काय म्हणायचं, I am so sorry, ठीक आहे. ही माझी माझे नाही बरं, माझ्या मित्रांचं आहे, ठीक आहे, ते मला सांगेल म्हणून ते मी तुमच्या संग काय करू लागलो, शेअर करू लागलो, ठीक आहे. आता ते काय म्हणायचं आहे, काय कुठं होतो आपण? हा, ते म्हणते मी थोडी ना सर आहे, ठीक आहे, तुम्ही मला डाऊट विचारून राहिले असं तसं तसं, ठीक आहे. आता काय झालं माहिती का, मग इकडूनच I am so sorry, where are you from you, ठीक आहे. आता भैया त्या टायमाला कसं आता बॅकग्राऊंड इंग्लिश मिडियमचं, तर लगे शायनिंग मारायची भैया, इंग्लिशमध्येच मेसेज टाईप करायचा, where are you from you भैया, लगे तिकडून यायचं, ठीक आहे, मीच टाकायचो, ठीक आहे, I am from I am from a Bhokardan, I am from a Mahura, ठीक आहे, असं असं टाईप करायचं. किंवा मग आता हे आपले गावं म्हणजे नाही माहीत तर I am from a Jalna, ठीक आहे, हे ऐसा डालता था, ठीक आहे. अब क्या होता ना भैया, आता काय होत आहे माहिती का, आता काय म्हणजे लयच भारी लयच भारी क्लास चालू, ठीक आहे. मग असं रिअलाईज झालं, मग आता ऑफलाईनमध्ये गेलो भैया, ठीक आहे, ऑफलाईनमध्ये ते गेलो, ऑफलाईनमध्ये पाहिले पोरं काय भयानक अभ्यास करू लागले, ठीक आहे. काही काही मुलं पण असे होते त्या ठिकाणी की ते कथाही अभ्यासच नव्हते करत भैया, ठीक आहे. काही काही असे पण होते ते खूप अभ्यास करायचे आणि काही काही असे पण होते ते अभ्यास पण करायचे आणि मोक्कार चाळे पण करायचे. आता मी कोणत्या टाईपमधला विद्यार्थी भैया, मी एक नंबर मधला आहे भैया. आता जो म्हणजे त्याला बाकीचं काहीच घेणं नाही, तो फक्त अभ्यासच करायचा आहे, ठीक आहे. हा म्हणजे तसं मी दोन नंबर टाईपमधला होतो पहिले, पण मग नंतर काय झालं माहिती का, एक नंबरमध्ये आलो होतो. म्हणजे आता मी मोक्कार चाळे पण करायचं आहे आणि अभ्यास पण करायचा आहे भैया, ठीक आहे. पण मग माझ्या घरचे पैसे भरायचे आहे, तर मग मला ते ना असं चांगलं दिसत नव्हतं, ठीक आहे. आणि घरची परिस्थिती बघून तर म्हणजे कट्टाही चांगलं नाही. आणि मग मला काय अभ्यासाशिवाय पर्यायच नाही, अभ्यासाशिवाय पर्याय नाही भैया, ठीक आहे, हेच माझ्या माइंडमध्ये. तर मग मी एकदम असा अभ्यास करायचा आहे काही पण भैया, ठीक, काही पण अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. मला तिथले लोक म्हणजे तिथले ते आंटी ते होते ना म्हणजे म्हणजे आता मी एका हॉस्टेलला होतो, घरा टाईप हॉस्टेल होतं ते आमचं, ठीक आहे. तिथली काकू पण म्हणायचं आहे हे पोरगं येडं होऊन जाईन अभ्यासाना, एवढा अभ्यास करू लागला असं तसं, ठीक आहे. मग मला चांगले मार्क्स पण पडायला लागले, ठीक आहे. पण भैया माझी दुश्मनी होती खास त्या निगेटिव्ह मार्किंग सिस्टम संग, ठीक आहे. आता एकदम ओव्हर कॉन्फिडन्स होता भैया, ठीक आहे. आता एकदम ओव्हर कॉन्फिडन्स म्हणल्यावर काय की भैया, आता एकदम ओव्हर कॉन्फिडन्स म्हणल्यावर हे बी बरोबर आहे, अरे आपण ते आत्ताच तर वाचलं हे बरोबर, ठीक आहे. पुरे दोनशे ते दोनशेचे दोनशे किंवा एकशे ऐंशी प्रश्नाचे प्रश्न सॉल्व, ठीक आहे. त्यामध्ये मार्क आले किती, ऐंशी, चारशे ऐंशी पहिल्या टेस्टमध्ये चारशे ऐंशी भैया. जास्त आपण काही एवढा म्हणजे भारी पोरग नाही आहे की डायरेक्ट सहाशे साडेसहाशे मार्क घ्यायला, ठीक आहे. चारशे ऐंशी आले, त्यातून <laughs> चुकले किती म्हणजे डायरेक्ट पस्तीस का काही चुकले भैया, नाही I think चाळीस चुकले होते.